कंदी पेढे काही गोड वाटत नाहीयेत मला तुमचे. सातारकर, तुमचा जर आवाज झाला तर आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण एका धमाकेदार लावणीने करणार आहे. जर ही लावणी तुम्हाला बघायची असेल आणि आजचा हा फॅशन शो सातारी अंदाजामध्ये एन्जॉय करायचा असेल तर सातारकर एकदा जोरात आवाज झाला पाहिजे. कसं?
संपर्क साधा.
Thank you. आजचा हा फॅशन शो ज्योतिर्मय फाउंडेशन आयोजित आहे आणि हे फाउंडेशन आयोजित महोत्सव गेले 3 दिवस सुरू आहे आणि आजचा हा तिसरा.
दरबार जुना हंड्या झुंबर नवा मध्यान रातीला लावा अत्तर दिव. नख लागन बेतान खुडा, अहो नख लागन जरा बेतान खुडा, नख लागन बेतान खुडा, केशरी जुना कात केवडा, केशरी जुना कात केवडा. लई दिसाना रंगला विडा हो, लई दिसाना रंगला विडा.
ओठाची लाली टिपून घ्या ना, हो, ओठाची लाली टिपून घ्या ना. मुखडा असा हिरवा. पिकल्या पानाचा, आहो पिकल्या पानाचा देठी हिरवा, पिकल्या पानाचा देठी हिरवा, पिकल्या पानाचा देठी हिरवा.
आहा. ओ हो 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 हो.
थोडी झोपून थोडी वाकते, थोडी झोपून थोडी वाकते, पडला पदर लाज झाकते, हो पडला पदर लाज झाकते. पान आला का?
आला आला.
नेम धारून बाण फेकती, हो नेम धारून बाण फेकती.
तुमची न माझी हौस इश्काची हो, तुमची न माझी हौस इश्काची. हळूहळू पुरवा. पिकल्या पानाचा. By the way, listen everybody. अहो पिकल्या पानाचा देठ किंवा हिरवा, पिकल्या पानाचा देठ किंवा हिरवा, पिकल्या पानाचा देठ किंवा हिरवा.
आवडली का तुला? Thank you. तर ती पण एक सुंदर अशी नृत्यांगणा आहे आपल्या साताऱ्यातली, धनिष्ठा. एक सांगतो की महाराष्ट्राची लोककला आहे, याची कुठेतरी अश्लीलता मार्केटमध्ये चालू आहे आणि ती अश्लीलता धनिष्ठासारखी असतील, माझ्यासारखे असतील आणि असे कित्येक सारे कलाकार आहेत, तेही मिटवून टाकण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आम्ही काय नाही, छोटासा खारीचा वाटा उचलतोय. पण याआधी विठाबाई नारायणगावकर असतील, सुरेखाताई पुणेकर असतील, छायामाया खुटेगावकर असतील, मंगला बनसोडे असतील, असे अनेक नावं आहेत की ते पूर्णपणे या पारंपरिक लावणीसाठी आपली त्यांनी आहुती दिली आहे आणि देत आहेत सुद्धा. तर ही अश्लीलता कुठे होऊ नये लावणीमध्ये जी प्युरिटी आहे, कारण अदाकारी जी आहे नऊ रसांनी बनलेली म्हणजे काय आहे तर लावणी. असा एकच कला प्रकार आहे, एकच डान्स फॉर्म आहे की त्याच्यामध्ये नऊच्या नऊ रस तुम्हाला बघायला मिळतात. म्हणून ती कदाचित तुम्हाला थोडीशी अश्लील म्हणायला हरकत नाही, पण भावत असेल. भावते ना? भावते का? मला प्रश्न उत्तर आवडतात. भावते का? आवडते ना तुम्हाला? तर लावणी एक अशी सुंदर लोककला आहे, तर त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. देताल साथ? साथ एवढंच, मला सगळ्यांनी एक प्रॉमिस करायचं, जिथेही तुमचा गणेशोत्सव असो, सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा जर एक कार्यक्रम ठेवायचा आपल्याला, तर त्या ठिकाणी अश्लील लावणी मी होऊ देणार नाही. हे प्रॉमिस सगळ्यांनी देणार का मला? यंग युथ इकडे, इकडे चष्मा, युथ इकडे देणार ना? तुम्ही सगळे शांत बसले असं मला वाटतं मी नक्की डान्स केला का नाही. इकडे सगळे समावेश करायचा असेल तर लावणी ही पारंपरिक असली पाहिजे. त्यात वेशभूषा असेल, केशभूषा असेल, हावभाव असतील, हे सगळं घुंगरं असतील. तुम्हाला माझी वेशभूषा आवडली?
काठापदराची साडी अंगावर जी बाई घालेल, जी महिला घालेल, तिलाच एंट्री द्यायची. सगळे करणार प्रॉमिस? नेटची साडी आम्ही अलाव करणार नाही. युथ म्हणतील आता हे काय कसलं प्रॉमिस आहे, पण मला तुमच्याकडून हेच पाहिजे, कारण आपली लोककला टिकली पाहिजे. कारण कित्येक लोक या लावणीसाठी संघर्ष करीत आहेत. त्यात पुरुष लावणी कलावंत आहेत, स्त्री आहेत, खूप जण या लावणीसाठी मरमर करत आहेत ही लावणी जगवण्यासाठी. तर माझी एक हंबल रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की तुम्ही मला आणि माझ्यासारख्या सगळ्या कलाकारांना छोटासा सपोर्ट करा की मी अश्लील लावणी होऊ देणार नाही आणि मी पारंपरिक लावण्यांचा कार्यक्रमच घेईन. मी उद्याला बघायला येणार आहे लावणी. हा, तर सगळ्यांनी लक्षात ठेवताल ना? यार तुम्ही उत्तरच देत नाही, हो का नाही? एवढंच हो.
यांनी म्हटलेलं जर तुम्हाला सगळ्यांना पटलं असेल तर प्लीज यांच्या नृत्यासाठी आणि यांच्या विचारांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा प्लीज.
माझ्या अजून लावण्या बघायला आवडतील? ओके, तर फक्त एकच माझी अट आहे, टाळ्या पाहिजेत. तर एकदा जोरदार टाळ्या वाजवा. थंडी निघून गेली पाहिजे सगळे. चला जोरदार, मी म्हंटल जोरदार. सातारकर जोरदार, जोरदार कशा असतात? चला एकदा एकदा लास्ट जोरदार टाळ्या. Yes, thank you.
ओठाची लाली टिपून घ्या ना, ओठाची लाली टिपून घ्या ना, मुखडासा हिरवा. पिकल्या पानाचा, आहो पिकल्या पानाचा हिरवा, पिकल्या पानाचा हिरवा, पिकल्या पानाचा हिरवा.
वा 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 वा.
Step on up to this, step, step on up to this, step on up to this crazy love. Let's rock to this music, have the time of your life. What you need, babe, is another one. Can't you see, babe? Step on up to this, step on up to this crazy love. Money, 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 let 'em know that you got it like that. Love 'em like that, treat 'em like you should, gonna keep them coming right back. That's right. Don't be ashamed, take time when you
सातारचा छोटा शाहरुख कसा वाटला?
What you need, babe, is a work of art. What you need, babe. Step on up. What you need, babe, is a number one. Can't you see, babe? I have what you've been waiting for. What you need, babe. Up to this crazy love. Step on up to this. Step on up to this. Step on up to this crazy love. If you get me, it's okay. Just the way you like. You say, I'm step on up to this. Step on up to this. Step.